एक दुसरा एक खुलासा करण्याकरता मी आपल्या सर्वांना इथे बोलवलं आहे. माननीय माजी आमदार दिलीप भाऊ वाघ यांचे सुपुत्र भूषण वाघ उर्फ सनी वाघ यांनी काहीतरी एक बाईट दिली आणि त्याच्यामध्ये त्यांनी माझ्यावर आरोप केला की बा अमोल भाऊंनी सांगावं की ते खरंच इथले जन्म त्यांचा झालेला आहे का आणि ते कसे शेतकरी पुत्र आहेत वगैरे वगैरे. खरं तर मला त्यांचं उत्तरालाच तरच थेट प्रश्नाचं उत्तर देतो. मी त्यांना सांगतो की माझ्या वडिलांचा जन्म हा जळगाव जिल्ह्यातला आहे, माझा जन्म जळगावचाच आहे जिथे त्यांचा जन्म झालेला आहे आणि माझ्या मुला मुलींचा सुद्धा जन्म इथलाच आहे. त्याच्यामुळे त्यांनी मी कुठला रहिवासी आहे काय ते याच्यात ते स्वतःच्या अकलेचे तारे तोडू नये. दुसरं राहिला विषय की मी शेतकरी पुत्र वगैरे मला कसं म्हणतो, कदाचित त्यांना माहिती नसेल की माझ्याकडे जेवढी शेती असेल तेवढी त्यांच्याकडे नाही आहेत. माझी बांबरूड, पुनगाव, पाचोरा शिवार या सगळ्या भागांमध्ये शेती आहेत. त्याच्यामुळे माझ्याकडे शेती आहे की नाही त्यांनी विचारला. आणि राहिला शेतकरी पुत्र, तर त्याच्याकडे शेतकरी पुत्र असण्याकरता शेतीमध्येच जाऊन काम केलं पाहिजे आणि शेतीमध्ये अवजारं किती रुपयाला मिळतात आणि कुठली गोष्ट कितीला मिळते हे करण्यापेक्षा शेतकऱ्यांकरता मी काय केलं हे भूषण वाघ यांनी बघावं. खरं तर ते दोन वेळेस एकदा आमदार राहून चुकलेत आणि त्याच्यावर दोन वेळेस इलेक्शन्स पडलेत. तर त्यांनी ज्यावेळेस ते आमदार होते तर तेव्हा त्यांनी त्यांच्या काळात काय केलं आमदारकीमध्ये असताना शेतकऱ्यांकरता आणि आता विरोधात असताना त्यांनी काय केलं याचं स्वतः आत्मपरीक्षण करावं. तरी भूषण वाघ यांना सांगून देतो की मी इलेक्शन्स पडल्यानंतर लगेचच 15-20 दिवसामध्ये शेतकऱ्यांकरता आक्रोश मोर्चा काढला होता, जेव्हा हे कदाचित त्यांना माहिती नसेल. MSCB करता मी 3 वेळेस जेव्हा ट्रान्सफॉर्मर जळत होते त्याच्याकरता मी आंदोलनं केलेली आहेत. शेतकऱ्यांना भाव पिकाला कापसाला भाव मिळवून देण्याकरता मी आंदोलन केले आहेत. या मागच्या वेळेस 1 रुपया पीक विमा शेतकऱ्यांनी जेव्हा काढला होता त्यावेळेस त्यांना न्याय मिळवून देण्याकरता आणि आजच्या तारखेला शेतकऱ्यांची दिवाळी आणि दसरा गोड करण्याकरता जो काही प्रयत्न केला त्या ह्या शेतकरी पुत्र अमोल शिंदेनेच केलेला आहे. त्याच्यामुळे त्यांनी मला सांगू नये की काय केलं काय नाही, त्यांचं ज्ञान खूप कमी आहे. त्यांनी ते उभेच का राहिले मला कळत नाही. त्यांची म्हणजे त्यांची आहे तेवढी सुद्धा त्यांची इज्जत त्यांना राखता येणार नाही. मागच्या वेळेस मी अपक्ष लढून त्यांच्यापेक्षा अधिकची मतं घेतली होती, माझा निसटता पराभव झाला होता. जर कधी मी लोकांमध्ये राहिलो नसतो, जनतेची मी जर कामं केली नसती तर लोकांनी मला एवढी मतदान दिलीच नसती हो. त्याच्यावर तुम्ही स्वतःचा विचार करावा आणि मग दुसऱ्यांना प्रश्न विचारावे असं मी या निमित्ताने भूषण वाघ यांना सांगतो. धन्यवाद.